आता अपंग आहे, 100% अंध आहे. माझ्या मुलानं कनिष्ठ अभियंत्याची परीक्षा दिली. परीक्षेमध्ये पास झाले तरी त्याची नियुक्ती मिळत नाही.
नेमका अधिकारी काय म्हणतात?
मला म्हटलं आयुक्त, दिव्यांग आयुक्तालयाचं पत्र आणा. आयुक्तालयाने पत्रही दिलं. हे सगळं तोंडी, लिखी काहीच नाही.
मग निवड करण्यासाठी त्यांना काय, म्हणजे काय अडचण आहे? तुम्ही पत्र देऊन
पत्र देऊन सुद्धा म्हणतात आमच्या आयुक्ताने त्याला लिहून द्यावं की यांना घ्या म्हणून.
आज किती दिवस झाले ते उत्तीर्ण होऊन?
दुसरा दिवस आहे.
नाही नाही नाही, उत्तीर्ण होऊन किती वर्ष आपलं, किती दिवस झाले?
हा?
मुलगा तुमचा उत्तीर्ण होऊन, परीक्षा उत्तीर्ण होऊन.
काय? परीक्षा उत्तीर्ण होऊन 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले, अद्याप नियुक्ती नाही.
नाही.
मग आता पुढील आपली काय भूमिका असणार आहे?
माझी भूमिका नियुक्ती आदेश मिळाल्याशिवाय मी उठणार नाही. मग चालेल.